जागा करा थोडी, जागा जागा करा. बाबा सौरंग पाठ पुढे ठेवा. पुढच्या महिला मंडळ थोडं जागा करा तिथं. सरका इकडे इकडे सरका अशा.
ए छोट्या छोट्या ए छोट्या.
आजी आजी तुम्ही इकडल्या बाजूला येऊन बसा. उठा इथं दोन चार जणी उठा, इकडून बसा.
Hello hello.
मोरेश्वरा सावधान, कमलापते यदुपते श्रीनारायण सावधान. वधूवरे ते करा जोडणे, प्रथम करी तुझ प्रणाम. इष्ट देवता ग्रामदेवता गाती मंगलगा, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान.
राजा भीष्मक रुक्मिणी सननी देखो निचिंता करी ही कन्या सगुणावरानुपवरा
आवाज दे बाळा त्यांना.
कोणास म्या देईजे आता एक विचार श्रीकृष्ण नवरा त्यासी समर्पू मने रुक्मा ज्येष्ठ वडील पुत्र त्याशी पुसणे पुऱ्या.
ए माईक दे ना, माईक दे ना. अरे इकडे माईक आहे ना, इकडे दे ना.
शुभमंगल सा
शोभा वैभव थाटुणी करवली, लगणी पारंगली, साजेसी सुंदर सभा या मंडपी गुंपली. नावीने नवरा तसेच नवरी, प्रेमामध्ये गुंगली. नांदा सोके बरा सदा उभयंता. ओराक्षरम सावधान.
बोलत आहे हो ताई.
आज सजून आली गौरी शंकरा परे, वधूवर आज सजून आली गौरी शंकरा परे. सुख शांतीचे ज्ञान गुणाचे वचन घेई हातावरे, सुख शांतीचे ज्ञान गुणाचे वचन घेई हातावरे. अंतरपाटा तुने वधूवरी, अंतरपाटा तुने वधूवरी, शोभते राधे श्याम. शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ सावधान.
पुष्पमाला अर्पण केली, पुष्पमाला अर्पण केली, चरणी गजानना. ओ हो गहिवर मुका हुंडका भरून येतो पूर्ण लागती लेक चालली.
लाडकी लेक चालली कन्याधन हे करता ज्याचे त्याला देऊन हाती तुटेल आकडे, तुटेल आकडे कंठ दाटला डोळ्यात वाहे पूर लाडकी लेक चालली निरूप द्यावा आठवणी लाडकी लेक चालली दूर लाडकी लेक चालली दूर. पुष्पमाला अर्पण केली चरणी या गजानना, निशित मंगल अशी वालिया गजानना. सर्व पाहुणे आशिष द्यावो टिळक सन्मान. शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल.
हो हो हो, थांबा थांबा थांबा. शेवटची मंगलाष्टका सामूहिक म्हणा. शेवटची मंगलाष्टका, कोणी जागा सोडायची नाही. तुम्ही हार घालायचे आणि जाग्यावर उभं राहायचं.
नवऱ्याला
बसलेल्यानं उभा राहायचं नाही, उभा राहिलेल्यानं खाली बसायचं नाही.
मुळता धरणी उडवी तदा पुढे वाजंत्री बहुवाजती चौघडे घोडे रथाच्या पुढे अंबारी पिवळी तशीच राहू दे हत्तीवरी नौपदा जावाई रघुवीर राजवधुवरा पुऱ्या सदा मंगलम सावध.
हो, म्हणा पटकन. शेवटची मंगलाष्टका, सर्वांनी बँडवाले फटाकेवाले तयार राहा.
सावधान समयो स्वादा समीपियसे वाघादान करा पलार्थ घटिका संपूर्ण असे भावे गुरुचे पदाबुज सीते सावध तो पक्षी कुलदेवता वधूवरा कुर्या सदा मंगलम सावधान.
तदेव लग्नं ताराबलं चंद्रबलं तदेव.
हर झाला. जाग्यावर कोणी उठू नका, नम्रतेची विनंती आहे.
या साई मंदिरात
वा
काय वाजत गाजत
राधे राधे.
हो सोन्याचं भासिंग.
उठू नका कोणी. हो बस बस, उठू नका म्हणले, खाली बसा. हार घातले का? चला उत्तमराव मामा, पलीकडचे मामा, पटापटा उद्या या पटकन वर या. हा चला चला मामा लवकर या, अंतर पाठवा.
या नवरीचे मामा वर या, नवरदेवाचे मामा, नवरीचे मामा वर या.
याचा याला आवाज द्या. उत्तम गुंजावळे ओसरणी हे नवरदेवाचे मामा यांच्याकडनं पाचशे एक रुपये छोटे लेकराला वर या. हे पोरानुसारे मध्ये द्या, घ्या त्यांचे दहा वीस काय देतील ते द्या, पटापट या.